नमस्कार, tasty bite recipe या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण कोळंबी मसाला बनवणार आहे. सी फूडमध्ये खूप प्रकार आहेत, पण त्यामध्ये खाण्यासाठी सर्वात सोपे सी फूड कोळंबी आहे, कारण त्यामध्ये काटे नसतात आणि बनवल्यावर अगदी छान मऊ बनते. काटे नाहीत आणि मऊ बनत असल्यामुळे अगदी लहान मुलांपासून वयस्कर मंडळीपर्यंत सर्वजण अगदी सहज आणि आवडीने खाऊ शकतात. चला तर मग आज आपण मस्त अस्सल चवीची झणझणीत चमचमीत कोळंबी मसाला बनवूया. रेसिपी खूप सोपी आहे. एकदा जर या पद्धतीने केलेला कोळंबी मसाला खाल तर याची टेस्ट तुम्ही विसरणार नाही. कोळंबी मसाला बनवण्यासाठी इथं मी दोन किलो कोळंबी घेतली होती. आता ती स्वच्छ करून बाराशे ग्रॅम भरलेली आहे. आता या कोळंबीच्या पुढच्या आणि मागच्या साईडला काळा धागा असतो, तो आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि कोळंबी दोन पाण्याने मी इथं स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्यातलं सर्व पाणी निथळलेलं आहे. तर यामध्ये दोन चमचे मीठ घातलं आणि एक चमचा हळद घातलेली आहे. त्यानंतर अर्ध्या लिंबाचा रस आपण यामध्ये घालून घेणार आहे. हळद, मीठ आणि लिंबाचा रस घातल्यानंतर व्यवस्थित असं कोळंबी मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ आणि हळद लिंबाच्या रसामध्ये कोळंबी छान मुरली म्हणजे अगदी टेस्टी बनते. व्यवस्थित मिक्स करून इथं झालेलं आहे. आता याचा मसाला करेपर्यंत आपण हे साईडला ठेवणार आहे. मसाला बनवण्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये दोन मीडियम साईजचे कांदे उभे कापून घेतले ते घातलेले आहे. आता यामध्ये एक चमचा तेल घाल घातलेला आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून कांदा आपल्याला थोडासा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. बघा, कांदा थोडासा लालसर रंगावर भाजलेला आहे. यामध्ये आता एक टोमॅटो मी असा मोठासा कापून घेतला आहे, तो घातलेला आहे. एक छोटी वाटी सुक्कं खोबरं, आठ ते दहा लसूण पाकळ्या, दोन इंच आलं हे घालून आपण व्यवस्थित परतून घेणार आहे आणि लाल होईपर्यंत हे भाजून घेतलेलं आहे. तर यामध्ये अर्धी वाटी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली आणि तेही घातलेले आहे. तर हे सर्व बघा मसाला भाजून झालेला आहे. हा आता एका प्लेटमध्ये हे काढून घ्यायचं आहे. मसाला थंड झाला की मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण मिक्सरला याची बारीक अशी पेस्ट तयार करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असं आपण इथं मिक्सरला बारीक वाटून घेतलेला आहे. गॅसवरती कढईमध्ये चार टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये वाटलेला सर्व मसाला घालून घ्यायचा आहे आणि अधूनमधून सतत हलवत हा मसाला आपल्याला थोडंसं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे.
तुम्ही पाहू शकता मसाल्यातलं पाणी आटून तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. बघा तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये पावडर मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा हळद घातलेला आहे, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला पावडर, दोन चमचे इथं मी घरगुती साठवणीचा मसाला घातलेला आहे, एक चमचा लाल बेडगी मिरची पावडर घातलेली आहे. आणि आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि तेल सुटेपर्यंत पुन्हा परतून घ्यायचं आहे. कोळंबी थोडीशी गोडसर असते, त्यामुळे मी इथं तिखटाचं प्रमाण थोडंसं जास्त घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट आणि मिठाचं प्रमाण घालू शकता. तर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाट मसाला वाटून घेतला होता त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि ते या मसाल्यामध्ये घालून पुन्हा याला तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे. बघा या मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. तर मी इथं मीठ पुन्हा घालणार नाही, कारण सुरुवातीला दोन चमचे मी कोळंबीमध्ये मीठ घातलेलं आहे. मसाल्यामध्ये हळद मीठ लावलेली कोळंबी घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित अशी मसाल्यात मिक्स करून परतून घ्यायची आहे. सगळ्या कोळंब कोळंबीला मसाला लागेल असं मी इथं परतून घेतलेलं आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी tasty bite recipe या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. व्यवस्थित परतून घेतल्यानंतर यावरती झाकण ठेवलं. गॅसची फ्लेम लो करून एक तीन ते चार मिनटं मी वाफवून घेतलेलं आहे. चार मिनटानंतर तुम्ही पाहू शकता थोडंसं याला तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. पुन्हा एकदा खालच्या बाजूंपासून अगदी व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, म्हणजे खाली कढईला चिटकत नाही आणि झाकण ठेवून घ्यायचं आहे. झाकण ठेवून मी एक चार पाच मिनटं पुन्हा वाफवलेलं आहे. बघा कोळंबीला मिठाचं असं छान पाणी सुटलेलं आहे. आता यामध्ये कोमट केलेलं अर्धा ग्लास मी पाणी घातलेलं आहे आणि एका वाटीमध्ये मी कोकम भिजत घातलं होतं त्याचंही पाणी घालून घेतलं. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि यावरती आता झाकण ठेवून गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवून एक पाच मिनिटं आपण हे शिजून देणार आहे. पाच मिनिटानंतर पुन्हा एकदा मी झाकण काढलं आणि खालून असं व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे. हलवून घेतल्यानंतर पुन्हा यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक पाच मिनिटे आणखीन ही कोळंबी शिजवून द्यायची आहे. बघा तुम्ही पाहू शकता मस्त असं तेल वरती आलेलं आहे. अगदी छान ग्रेव्ही असलेले आपली कोळंबी इथं मसाला तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता अगदी सुंदर याला तेलही आलेलं आहे आणि ग्रेव्हीही अगदी छान इथं घट्टसर झालेली आहे. तयार कोळंबीवरती आपण इथं थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया.
तयार कोळंबी मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त झणझणीत चमचमीत अशी आपली इथं कोळंबी मसाला तयार झालेला आहे. हा कोळंबी मसाला तुम्ही भाकरी, चपाती किंवा भाताबरोबर खाऊ शकता. अगदी टेस्टी होतो. एकदा जर तुम्ही या पद्धतीने केलेला कोळंबी मसाला खाल तर याची टेस्ट विसरणार नाही. बनवायलाही खूप सोपा आहे. एकदा या पद्धतीने नक्की करून पहा. Thank you.